लक्ष्मण बोंबले. तर ही घटना चार वाजता घडली.
कुठं, कोणतं गाव, वस्ती?
लांडे लांडेवाडी चिंचोडी गाव आहे आणि नवखांडा वस्ती.
हां. हां.
तर तिथं शेतामध्ये आम्ही काम करीत होतो.
हां.
आम्ही मी आणि माझी आई अ, पाणी भरीत होतो बिटाच्या बिटाच्या पिकाला आणि अ, ही आमची चुलती आहे.
हां. काय नाव त्यांचं?
ते कमल प्रकाश बोंबले.
हां.
ते आणि त्यांची आई आणि त्यांचा मुलगा ते ऊसाच्या बाजूचं गव गबाळ काढीत होते.
हां. हां.
तर गबाळ काढता काढता त्यांनी ते गबाळ काढायच्या नादात असताना अचानक बिबट्याने हल्ला केला.
हां.
हल्ला केल्यावरती मी खत मारित होतो, मागं वळून बघितलं तर ते बिबट्याने हल्ला करून तो बिबट्या परत मागे झाला होता.
हम्म.
परत तिच्यावरती अ, हा म्हणजे धावला तो आणि त्याच्यानंतर मग ते आरडाओरडा करीत ते मागं पळाले आणि मग अ, म त्यांना ते रक्ताची धार लागली होती. मग त्यांना आम्ही घेऊन हे सरकारी दवाखान्यामध्ये आणून इथे ॲडमिट केले.
कुठं अं, कुठल्या बाजूला अं, जखम झाली?
उजव्या बाजूच्या अ, डाव्या बाजूच्या उजव्या बाजूच्या हाताला दोन दात लागले.
नाही, उजवा उजवा.
या पूर्व काळात तिथं बिबट्या दिसला होता का?
रोज कंटिन्यू बिबट्या दिसतोय.
रोजच आहे, रोज आहे रोज.
पर एक महिन्यापूर्वी आमचं वासरू धरलंय आणि दोन दिवसापूर्वी दिवसा दुपारी दोन वाजता न- निघाला होता घरापाशी.
बरं, मग त्याच्यावर काय उपाययोजना काय तिथं आहे का? फॉरेस्टचा काय पिंजरा लावला आहे कुठं काय?
उपाय फॉरेस्टचा काही उपाययोजना नाही आहेत आणि तिथं शेतामध्ये आम्हाला कंटिन्यू रोज जायला लागतं.
लावायला लागतं.
हां.
मग ज्यावेळेस ह्या ज्या जा हल्ला झाला ते एकदम अशा बेशुद्ध अवस्थेत झालं, घाबरून गेलं का?
ते एकदम घाबरून गेले होते, म्हणजे ते अ, त्यांना सुधरतच नव्हतं काय करीत, उचलून आणले त्यांना दवाखान्यामध्ये.
दवाखान्यात आणलं.
हां.
म्हणजे बेशुद्ध पडल्या होत्या का जागेवर?
बे म्हणजे पारे बी सुद्धा नव्हत्या पडल्या, पण एकदम घाबरून गेल्या होत्या.
ठीक आहे, मग उपाययोजना करणं गरजेचं आहे. तिथं पिंजरा लावला पाहिजे.
उपाययोजना तिथं पिंजरा लावून तिथं म्हणजे म मागणी पण केलेली आहे, पण आता तिथं पिंजरा लावायला पाहिजे, म्हणजे आम्हाला तिथं कंटिन्यू शेतामध्ये जायला लागतं, पण ते आमचं काही कामच बंद झालेलं आहे त्या बिबट्यामुळं.
तुम्ही मागणी केली नाही का? आणि हे म्हणजे ऊसाच्या शेतात काम करत होते का चालले होते घरी, कसं आहे काय?
ऊसाच्या ऊसाच्या कळ शेतात नाही, ऊसाच्या बाजूला ते काम करीत होते.
असं काय काम करत होते काय?
अ, ते ऊसाच्या बाजूचं गबाळ अ, तण काढीत होते.
मग बसून काम चाललं होतं.
बसून काम चाललं होतं.
मग त्यावेळेस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.